उंची पाच मीटर असणार आहे पुतळ्याची उंची साडेचार मीटर असणार आहे आणि एकूण उंची कबुतरा आणि पुतळा धरून नऊ मीटर असणार आहे स्ट्रीट फर्निचर स्ट्रीट लाइटिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील महत्वाचे प्रसंग इथं आपण धरून आपण हे दोन्ही चव आपण सुसिजित करणार आहोत हे झालं आपल्या भडगीटच्या पुतळ्याबाबतच पुढे पालिकेसमोर वेळोवेळी आंदोलने केली होती दीड कोटी रुपये त्या ठिकाणी मनपा आयुक्तांनी त्यासाठी मंजूर केले होते परंतु नंतर त्यामध्ये पुढाकार घेतला व त्याहून मोठी रक्कम म्हणजे जवळजवळ पाच कोटी रुपये त्या दोन्ही पुतळ्यासाठी पाच पाच कोटी रुपये मंजूर केले त्याबद्दल साहेबांचं अभिनंदन परंतु त्या पुतळ्याची बाबासाहेबांची पुतळ्याची जी उंची आहे ती त्यांच्या नावाप्रमाणे जे काही तेलंगणाला झाले जे काही विजयवाड्यात झाले अशा प्रकारे ती उंची ठेवता आली तर चांगलं होईल आम्ही वेळोवेळी आंदोलन करून ही मागणी प्रशासनासमोर मांडलेली आहे कृपया आंबेडकरी सरळची मागणी लक्षात घेऊन त्या पुतळ्याची उंची येडेकर साहेबाला विनंती आहे आम्ही तुम्हाला अनेक वेळेस निवेदना दिलेली आहे त्या दिवशी त्याची पुस्तिक पुतळ्याची उंची वाढवण्यात जाईल व संभाजी महाराजाच्या पुतळ्याचं जे काही सुशोभीकरण होतोय तर त्या ठिकाणी जो काही अशोक स्तंभ आहे खरा ताजांनी सांगितल्याप्रमाणे त्या अशोक स्तंभाची उंची ऍटलिस्ट त्या ठिकाणी राहिली पाहिजे कारण की काही वर्षापूर्वी त्या चौकामध्ये एक मोठा वाद होऊन त्या पुतळ्याची त्या ठिकाणी हे झालं होतं आणि आपण एक सेटलमेंट म्हणून त्या ठिकाणी जी अशोक स्तंभाची प्रतिमा त्या ठिकाणी लावली होती तर तिचा कोणत्याही प्रकारचा आव्हान न होता त्या पुतळ्याच्या बरोबरला अशोक स्तंभाची उंची पाहिजे व मिटिंग बोलवण्याचा उद्देश होता आपल्या सर्वांची ओळख पण त्या निमित्ताने होईल नवीन आलेला आहे त्यामध्ये आमच्या अधिकाऱ्यांना म्हटलं की पूर्वी बैठका झालेल्या आहेत मला माहीत आहे या निमित्ताने सर्वांचे आयुक्तालयामध्ये होईल आणि निश्चित आपण सगळ्या सूचना मांडलेल्या आहेत त्या खूप आहेत स्वागत स्वागता आहेत शेख साहेब पण आहे तिथं तर डेफिनेटली ज्या सूचना मांडलेल्या त्याचा नोट घेतली जाईल आता जरा नोटवर सुरू करतो बरेच चळवळीतले कार्यकर्ते आहेत मला कोण सांगू शकेल का की बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जनतेला तात्खे संविधान आहे त्यावेळेस